मित्रांनो, तुम्ही सुद्धा जर इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामध्ये तुमची सुद्धा नोंदणी असेल कामगार म्हणून, तर तुमच्यासाठी महत्त्वाची अपडेट आलेली आहे. तर आता तुम्हाला वर्षाला 12,000 रुपये मिळणार आहे. तर कशा पद्धतीने हे पैसे मिळणार आहेत आणि कोणत्या बांधकाम कामगारांना हे पैसे मिळणार आहेत याबद्दलची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी धीरज अंकुशकर आणि तुम्ही पाहतात Samarth ऑनलाईन यूट्यूब चॅनल. विधानसभेचं अधिवेशन सुरू असताना जे काही कामगार मंत्री आहेत आकाश फुंडकर यांच्या माध्यमातून घोषणा करण्यात आलेली आहे की जे काही इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामध्ये ज्या कामगाराची नोंदणी झालेली आहे आणि असे कामगार ज्यांचं वय 60 वर्ष झालेलं आहे, 60 वर्षाच्या वरचे जे काही कामगार आहेत त्यांना वर्षाला जे आहे ते 12,000 रुपये निवृत्ती वेतन देण्यात येणार आहे. अशा पद्धतीची घोषणा त्यांच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. आता हे 12,000 रुपये जे काही पैसे आहेत ते कशा पद्धतीने मिळणार आहे आणि कोणत्या कामगारांना मिळणार आहे याबद्दलची सविस्तर माहिती त्यांनी विधानसभा अधिवेशनामध्ये जे आहे दिलेली आहे. काय म्हणाले मंत्री पाहूया.
व इतर बांधकाम व्यवसायातील कामगारांच्या हिताच्या संरक्षणार्थ केंद्र शासनाने सन 1996 रोजी कायदा लागू केला आहे. त्या अनुषंगाने महाराष्ट्र राज्याने सन 2007 साली नियम बनवले आहेत. सदर नियमांतर्गत सन 2011 साली महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याण मंडळ मुंबई स्थापना करण्यात आली आहे. वय 18 ते 60 वर्ष वयोगटातील बांधकाम कामगारांना मंडळाकडे नोंदीत करून घेतले जाते व त्यांना विविध योजनांचा लाभ देण्यात येते. वयाची 60 वर्ष पूर्ण केल्यानंतर बांधकाम कामगार मंडळाकडे नोंदणी होऊ शकत नाही व त्यांना कोणत्याही मंडळाचा लाभ मिळत नाही. ही बाब विचारात घेऊन मंडळाकडे नोंदीत असलेल्या व वयाची 60 वर्ष पूर्ण केलेल्या बांधकाम कामगारांना दरवर्षी 12,000 रुपये इतके निवृत्ती वेतन देण्यात येईल. यामध्ये 10 वर्ष नोंदणी कालावधी पूर्ण झाल्यानंतर त्यांना 50% मर्यादेत प्रतिवर्षी 6,000, 15 वर्ष नोंदणी कालावधी पूर्ण झाल्यानंतर 75% मर्यादेत प्रतिवर्षी 9,000 आणि 20 वर्ष नोंदणी कालावधी पूर्ण झाल्यानंतर प्रतिवर्षी 12,000 रुपये इतके निवृत्ती वेतन देण्यात येईल. कायद्यामधील तरतुदी व केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचना विचारात घेऊन याबाबतची सविस्तर कार्यपद्धती निश्चित करण्यात येईल. सध्या मंडळाकडे नोंदीत असलेल्या 58 लक्ष बांधकाम कामगारांचे कुटुंबीय व यापुढे मंडळाकडे नोंदीत होणाऱ्या बांधकाम कामगारांचे कुटुंबियांचे भवितव्य या योजनेमुळे सुरक्षित होणार आहे. धन्यवाद.